सोलापूर लोकसभा मतदारसंघातील विविध मागण्यांचे निवेदन खासदार प्रणिती शिंदे यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पंढरपूर येथे दिले. दिनांक 17 जुलै रोजी आषाढी वारी निमित्त पंढरपुरात आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील विविध मागण्यांचे निवेदन पंढरपूर शासकीय विश्रामगृह येथे दिले. यावेळी शिष्टमंडळात माजी मंत्री सिद्धराम मेत्रे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश आसापुरे, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान राजेश पवार, पंढरपूर शहर अध्यक्ष अमर सूर्यवंशी, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, शहर कार्याध्यक्ष मनोज एलगुलवार, युवा नेते पृथ्वीराज माने, प्रशांत शिंदे, श्रीकांत मेलगे, रवी कोळेकर, संदीप पाटील, किरण गाडगे, संदीप पवार आदी उपस्थित होते. यावेळी विविध मागण्यांचे निवेदनाचे पत्र माननीय मुख्यमंत्री यांना देण्यात आले. मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनाचे 25-15 योजनेअंतर्गत अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामे मंजूर करण्यात यावे. अक्कलकोट तालुक्यातील बंदिस्त नालिकाऐवजी उघड्या कालव्याने काम करण्यात यावे. अक्कलकोट तालुक्यातील विविध ठिकाणचे रस्ते मंजूर करण्यात यावे. मंगळवेढा तालुक्यातील बोसे व 39 गावांना पाणीपुरवठा योजनेसंदर्भात मंगळवेढ्यातील तालुक्यातील 24 गावाच्या प्रगतीपथावर असणाऱ्या उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत उपसा सिंचन योजनेचे टेंडरला मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून द्यावे. मंगळवेढा तालुक्यातील 19 गावांचा समावेश असणाऱ्या म्हैसाळ सिंचन योजनेच्या सहाव्या टप्प्यातील कामास निधी उपलब्ध करून कामे पूर्ण करण्यात यावे. मंगळवेढा तालुक्यातील मंजूर असलेले महात्मा बसवेश्वर स्मारकाची तात्काळ उभारणी करावी. पंढरपूर येथे MIDC स्थापन करण्यात यावी. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा अंतर्गत विकासांचा कामाचा दर्जा सुधारणा करण्यासाठी आवश्यक पावले उचलावीत. मोहोळ तालुक्यातील दक्षिण भागात कामाती, बेगमपूर, गोडेश्वर, कुरुल यापैकी एका ठिकाणी अप्पर तहसीलदार कार्यालय मंजूर करावे. भीमा नदीवर अरबळी तामदर्डी बांद्रा मंजूर होण्याबाबत व वडापूर बॅरेज मंजूर करण्यात यावे. वडापूर तालुका दक्षिण सोलापूर येथील भीमा नदीवर बॅरेज बांधकामास मंजुरी देऊन काम सुरू करण्यात यावा. भीमा नदीला कालव्याचा दर्जा मिळावा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज, कुरगोट, टाकळी व करकल गावातील वीज पुरवठा 8 तास सुरू ठेवावा. दक्षिण सोलापूर मतदारसंघात औद्योगिक वसाहत उभी करावी. सीना नदीस कॅनलचा दर्जा देऊन उजनीतून पाणी सोडण्यात यावे. सीना नदीवर पाकणी कोसेरगाव दरम्यान असलेला बंधारे दुरुस्ती करण्यात यावे.
मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव प्रादेशिक पाणीपुरवठा 10% लोकवर्गणीची अट रद्द होऊन योजना शासनामार्फत पूर्ण करण्यात यावी. तीर्थक्षेत्र आळंद देहू भंडारा गड व श्रीसंत चोखामेळा स्मारकासाठी महाराष्ट्र राज्य विकास आराखडा अंतर्गत मंजूर असणाऱ्या कामांची गती वाढवून श्री संत चोखामेळा स्मारक विकास करण्यात यावा आदी मागण्या यावेळी करण्यात आला. यावर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लवकरच लवकर उपाययोजना करून कामे मंजूर करून असे आश्वासन दिले. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.